भव धन धान्य प्रभ कल्याण या सर्व
शूटिंग
माता कल्याण करे राम करे श्रीदेवं समर्पयामि शांतिरस्तु. नमो देवी महादेवी नमस्ते श्रीदेवं मुखकमलं संभव कल्याण करे शांतिरस्तु.
कुठे
या दादासाहेब. नाही हो नाही, हा ज्याच्या नसीबमध्ये त्याच्या नसीबमध्ये सत्कार मिळतो. हा लग्नवाल्यांकडून नाही, हा स्पेशल आहे इथे.
एवढी कमाल आहे किती माझं अडचण होतं, किती लोकांनी मला थांबवलं, पण बाबांचं नाव सांगितलं ऑटोमॅटिक माझ्या बुद्धीमध्ये बदला झाला.
आले लक्षामध्ये.
आता काल किती लोक राहायला लागले ते.
दादासाहेब,
आणि त्याने दख लगेच टर्न मारा.
हा, अगदी अगदी दादासाहेब
निघ जाणार होतो, निघ जाणार.
निघी जावा जातो.
2 मिनिटं नाही येतात ना
2 मिनिटं बाबा
हा
तुम्ही,
दर्शन दिल्या म्हणे,
हा
निघ जातात.
बाबांनी भेटल्या म्हणे.
हा
कारण त्या सांग कसा कॉन्टॅक्ट नाही या दुसरीकडे घ्या आणि त्यांनी फोन होणार नाही ना.
हा.
बरोबर.
तुमची वर्दी भरपूर चालणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आलं लक्षामध्ये.
क्या बात है, वा वा.
हॅलो हॅलो.
रशिया, दुबईची कमेंट आहे. आता पाकिस्तानचं पण दुसरं वाजवलं मी. त्याचा आता असं होतं, हा बँड असले तरच लग्न करेन, बरे फक्त गोव्यात आहे. तिथून विमान नाही, एअरपोर्ट नाही, ते मुंबईला आले, मुंबईवरून जळगावला आले आणि चहाची माझी बाटली गेलेली आहे.
मी काय बोललो, तुम्ही केलेलं फळ तुमच्या मुलांना भेटलेलं आहे.
बिलकुल वा वा,
एक गाडीवरून तुम्ही भरपूर कष्ट करून वर आले. एक रुपया तुम्ही कमवणार तुमच्या मालकांना नाही, तुमच्या मुलांना, तुम्ही कर्मचाऱ्यांना खुश ठेवणार, ते पुण्य भेटलेलं आहे आज.
बिलकुल बिलकुल.
अरे बाप,
क्या बात है, वा वा वा.
आलं लक्षामध्ये. त्यांना खुश तर आम्ही खुश. जसे तुमचे मुलं आहेत, आपल्याला नाही भेटलं चालेल, पहिले त्यांना
बिलकुल
अगदी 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 अगदी.
खुश करा.
बिलकुल बिलकुल बिलकुल. बाबा
त्यांच्यावर सर्व कला, शक्ती आणि बुद्धी ती भगवंताने दिलेली आहे आपल्याला. आणि माझ्या परमेश्वराच्या कृपेने तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. हाच आमचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी.
बिलकुल बिलकुल, वा वा.
मोठा आशीर्वाद आहे अगदी.
माझा आशीर्वाद काहीच
मला सकाळी स्वप्नील महाराजांचे बोलणं झालं, तर पण दादा ते येतील तुम्हाला भेटायला, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बर.
मला 2 मिनिटं पाठवून द्या, मी त्यांचा सत्कार करेल. गावाच्या वतीने नाही, माझे पर्सनल सत्कार मी करणार आहे.
अरे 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 अरे, काय कमाल.
काय एवढ्या लांबून कुठून तरी बँड आपल्या गावामध्ये येतोय, आदर सत्कार व्हायला पाहिजे.
तुमचा आशीर्वाद भेटला तर मोठी गोष्ट आहे.
हे
बिलकुल
वा वा.
साक्षात भगवंताचं आमचं दर्शन झालं आज.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि जेवढं मला घाई होती, अडचण होतं, तरी पण मी दादा भेटले. माझ्याशी बोलते बाबा, तुमचं नाव काढलं सगळी महाराज. आता मी दादा भेटले, हे बोलले तुम्ही तुमच्याकडे आले आहेत म्हणे.
हा.
म्हणजे बाबा प्लीज फक्त 2 मिनिटं. आणि म्हणजे काय माझं लगेच भगवंतानी म्हणजे असं तात्काळ बदल पडला माझ्या आत्म्यामध्ये, तात्काळ बदल पडला तुम्हाला भेटण्याला.
आणि तुमच्या घराला आता दत्ताची मूर्ती आपण दिलेली आहे.
हो ना गिरणला.
हो हो हो. दत्त मंदिरमध्ये,
हो, आता
काय काय
दत्त मंदिरमध्ये. वा वा वा.
दत्तामध्ये तुमच्या मंदिराचा आणि ज्ञानेश्वरी पारायणाचा सप्ताहाला आम्ही आलो होतो सायंकाळी तिथे कार्यक्रमाला, 2 दिवस होतो आम्ही.
अरे बाप
अरे वा,
हो, दत्त जयंती.
ते जेवढे मुलं आहेत ना ते माझे विद्यार्थी आहेत ते.
आम्हाला माहीत नाही बाबा मग.
असं आहे का?
आता हल्ली माझ्याकडे 12 बाया 50-50 60-60 वर्षाच्या शास्त्रीय शिकतात.
बरोबर.
आणि दोघं भाऊ चायनीज वस्तू फॉर्मली वाजवतात बाबा.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आता आले ती घरी तुमचे पाय लागू द्या, या
मग बाबा पण
मी गिरडला येणार आहे आणि
नक्की नक्की नक्की.
भेटतील ना बाबा, भेटतील.
माझी ऑफर पण मी तुम्हाला देणार आहे कार्यक्रमाची.
मग मग
आलं लक्षामध्ये.
करू ना, करू ना, करू ना. वा वा वा.
तुमचा कार्ड, तुमचा नंबर आम्हाला देऊन जायचं.
नक्की.
बिलकुल बाबा.
मग मग काही विषय नाही.
आलं लक्षामध्ये.
वा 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 वा. बिलकुल.
आणि मर्जी गावामध्ये अजून आजूबाजूच्या खेड्यापाड्यात तुम्हाला आपण भेटू.
अगदी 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 तुमचा आशीर्वाद आता
तर आपल्या आजूबाजूचे खेडे येतील ना आता बघायला.
आलं लक्षामध्ये. हाच आमचा आशीर्वाद आहे.
<laughs> वा वा वा.
आलं लक्षामध्ये.
दादांची इच्छा होती साहेबांची की इथे आले पाहिजेत बाबा, आणि त्या निमित्तानं तुमचीही भेट झाली.
पोलीस पाटलांची जास्त इच्छा होती की बाबा काही करा.
अहो त्याची तरी वेगळं, त्यांच्यापेक्षा माझा विषय तो माझा पोरगा आहे. त्या पोरांना जन्म देऊन पण बापांना होत नाही अशी पोरं आहे ते. आलं लक्षामध्ये.
चांगले आहेत, नाही पोर चांगले आहेत, चांगले आहेत पोर.
नवरदेव माझ्याकडे आला पहिले, नवरदेव माझ्याकडे आला.
हा बरं.
नवरदेवचं लग्न मी जमवलेलं आहे, नवरदेवची तारीख मी काढलेली आहे.
वा वा वा.
अरे बाप
आणि नवरदेव असा आहे हौशी हौशी, समाजापेक्षा पूर्ण समाजाला धरून चालणारा नवरदेव आहे.
हो ना. बरोबर बरोबर.
तो आला, दादा असं असं गिरजला आपल्याला बँड आणायचा आहे.
दोन बँड दोन बँड.
तर म्हणला भाऊ बँडवाल्यापर्यंत मी काही पोचू शकत नाही. मग स्वप्नील महाराजला फोन केला, त्यांच्याकडून नंबर घेतला.
हा बिलकुल
मग ते बोलले तुम्ही या गणू दादा, आपण डायरेक्ट त्यांच्याकडे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग मी विचार करायला लागलो, आता यांच्याकडे गेलं हे आपल्या शब्दाला किंमत देतील, यांच्या परस्पर यांना ठरवू द्या काय आहे काही नाही. अजून यांच्याकडून 20,000 रुपये तोडू मी. आलं लक्षामध्ये. पण यांचं परत परत जाऊ द्या, यांचं ठरवू द्या, मग बघू काय काय नाही.
मी त्यांच्या बाहेर करेल मी पोरांच्या बाहेर.
तो एक आणि चाळीसगावचा एक बँड आहे, ते माझं पदयात्रेला शिर्डीला मी पदयात्रेला एक घेऊन जातो मी त्यांचं.
वा वा वा. समर्थ सद्गुरू.
हो, ते मला असाच अनुभव, मग त्यांनी मला दादा तुम्ही कधी पण सांगा, तर माझी ज्या 18 जुलैला पदयात्रा जाते मी, तेव्हा मला बँड माझा त्यांचा असतो माझ्याबरोबर.
वा वा. बिलकुल बिलकुल. वा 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 वा. स्वामी भक्त आहेत ते.
मग त्यांचा नंबर दिला, मग बोला तुम्हाला जिथं नशीबमध्ये.
काय बोलतोय?
मग त्याला सांगितलं मग गिरडचं काम होऊन जाईल, आता एक आहे मी तिथे बोलू शकत नाही.
नाही.
त्याच्यामध्ये काय व्यवहारामध्ये संबंध थोडे करा, आपलं काम राहिलं तर मी 10 नाही 20,000 रुपये तोडून मी आणू शकतो,
संबंध बरोबर. बरोबर
अगदी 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 अगदी
बिलकुल बिलकुल.
ती वेगळी गोष्ट आहे.
असे असे तुमच्या बाहेर जाणार
बरोबर बरोबर.
मग हे डायरेक्ट तुमच्याकडे पोचले, मी बोलत चला मजला येत आहे.
नाही.
पहिले आल्यानंतर स्वप्न दादाला सगळे सांगितलं, बरं तुम्हाला फोन करा, मग ते येतानाच भेटायला तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
बिलकुल बिलकुल.
अगदी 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 अगदी.
वा वा. आम्हाला जेव्हा चर्चा विषय झाली ना, मग निवांत वाजवतो सगळं.
मी म्हटलं बाबांना गुरुजींना आपण भेटायलाच जाऊ.
तो बसले माझ्याकडे बाबा, ते 3-4 तास बसले रात्री.
मा मा मामा रात्री आले होते, ते मग तुम्हाला घेऊनच जायचंय.
हो, 4-5 तास भेटत
4-5 तास भेट.
असं
हो ना.
एक नटी
मी येणार होतो गिराडला तुमच्याकडे, ते हे इथून येऊन गेले, चर्चा करून गेले. नंतर मला तपास नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. मला समजा मला फोन आम्हाला निघाले ते येतात ते असं.
हे वातावरण बदलून गेलं तुम्हाला काय सांगू दादा, मला समजलं
ठीक आहे.
नाही नाही, तुम्ही
मला एवढी घाई होती बघा. तुमचं नाव सांगितल्यावर डायरेक्ट गाडी इथे आली माझी.
महाराजांचं गावासाठी काय मोठं योगदान खूप महाराज.
सांगितलं तुम्ही
हा, आता आमचा विषय झाला ना गाडीवर.
हे पुरस्कार मिळाले महाराजांना सगळे.
त्यांचं देणगी
कुठंच नाही एवढे पुरस्कार
नाही.
प्रत्येक कामात त्यांची देणगी.
आणि एवढी सत्य प्रत आहे ना, कुठं सापडणार नाही एवढा मोठा
हो.
अन्नदान म्हटल्यानंतर त्यांचं नाव आहे.
मोठा सुद्धा एकदम मोठं
बापरे.
अन्नदान
एकदम अन्नदान.
एकदम.
समाजसेवा खूप जबरदस्त आहे.
अन्नदान.
ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मोठा योगदान त्यांचंच आहे.
सांगितलं तुम्ही. हा,
मी सांगितलं ना मला.
तिथं काळगाव म्हणून गाव आहे, तिथं पण पुतळ्यासाठी त्यांनी योगदान केलं.
राम मंदिरासाठी त्यांनी
बाप
फक्त कोणीतरी यायला पाहिजे, सांगायला पाहिजे, बस एवढंच बाकी.
बस एवढा शब्द आहे सर.
काय कमाल आहे.
कोणाचा दवाखाना असो, कोणाचं गरीब आदिवासी लोकांचं लग्नाचं कार्य असो, महाराज सर्व
वा वा वा.
क्या बात आहे. त्यांची सुख आहे मोठे.
राहायला गावात का तुम्ही?
गिरड गावात गुरुजी, आळंदीला 2
हो, 6 महिने गिरड, 6 महिने आळंदीला.
अरे
फ्लॅट आहे संतांच्या आम्हाला
म्हणजे 12 महिन्याचे कधी का 6 महिन्यामध्ये देतात.
बरं, आपलं संत या पण दिंडीच्या टायमाला टोटल मग देवाधर्माचेच गाणे टोटल गवळणी ते.
अभंग गवळणीच टोटल.
बापरे, राग टॉप पॉप राग टॉप पॉप वेस्टर्न कजरी ठुमरी टप्पा शास्त्रीय उपशास्त्रीय भावगीत भक्तिगीत.
रात्रभर अभंग सांगा, गवळण सांगा.
लोक आता पिक्चरचे गाणे बसवत नाही, युट्यूबवरून आमचे गाणे काढतात. दोघं माझ्या गाड्यामध्ये हात टाकून चालतो. मी लोकांना म्हणतो माझे मित्र आहेत, हा माझ्या आज्ञेच्या बाहेर जाऊ शकत नाही.
मित्र नाही आहे ते, तुम्ही संस्कारच लावलेले आहे.
लहान माणसं
संस्कार पावलावर पाऊल ठेवून आलेले आहेत.
बर का दादा, आम्ही पाहिलं त्यांचं वाजणं सकाळी बस स्टँडला.
नाकाने बासरी वाजवली.
नाकाने वाचून वाच.
विषय नाही, कॅशिओ असं विषय नाही, म्हणजे डायरेक्ट थांबतो माणूस डायरेक्ट.
डोक्याने नाकाने दाढीने सेक्सोफोन बाबा माझ्याकडे इंग्लंडचा 5 लाखाचा गोल्डन पॉलिश आहे, सुप्रानो पॅरिसचा, लंडनची चांदीची बेस क्लारिनेट आहे माझ्याकडे, बाहेर देशी शिवाय.
बाहेर देशी इन्स्ट्रुमेंट आहे. 40 प्रकारचे वाद्य वाजवतो दोघी बहिणी.
ढोलकी घेऊन आता बँडमध्ये ढोलकी.
एक नटी बाबा साऊथची नटी आहे, चेन्नई जाऊन 2 पिक्चरला संगीत दिले. सुरेश गुरुजीकडे त्यांचा क्लास आहे. एक इंग्लंडचा माणूस आहे जॉन मार्कस, तो माझ्याकडे शिकतो पुण्यामध्ये. माझ्याकडे लाईव्ह कॅश आहे. बस लहान म्हणून तुमच्या आशीर्वादानं राहायचं, बाकी काही नाही.
बाबांचं स्वप्न होतं की डॉक्टर राम डॉक्टर श्याम पदवी लागली पाहिजे.
PhD व्हायला पाहिजे.
त्यावेळी परिस्थिती
जे होतं ते घडलेलं आहे.
रेडच आहे क्या बात.
आणि ही जी पदवी भेटलेली ना, ही विठ्ठला पांडुरंगाची एक कला, आई जगदंबेची कला
बिलकुल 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 बिलकुल
क्या बात है, क्या बात वा वा
आणि माझ्या साईबाबाची जी कला
बिलकुल.
वा.
तुमच्या अंगात दिलेली आहे ताकद शक्ती, ती कला मागासाठी तुमच्याकडे गण लोक आले तर कोणाची चाललेली नाही.
बापरे, बाबांची आम्ही सेवाच करतो. नाही, खरी गोष्ट आहे, बरोबर आहे.
टांगवाला गाडी घेऊन आला डायरेक्ट
बरोबर बरोबर, खरे खरे
गण शिकून पोरं वर गेले, पोटावर पाय देणारे गेले, काही झालं नाही.
शब्दामध्ये.
खरे.
हा.
क्या बात है, वा वा.
आलं लक्षामध्ये?
खरे खरे.
फक्त तुम्ही तुमचं दोघं भावांचे एक जुटी एक मत ठेवा, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही.
बिलकुल बिलकुल बिलकुल, आहे ना. वा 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 वा.
क्या बात, क्या बात, क्या बात.
आलं लक्षामध्ये?
नक्की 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 नक्की. वा वा वा.
त्या दिवशी आम्ही तिथं गेलो, वाजून आले ते.
हो हो, आम्ही पाहिलं
किती वाजता? 9 वाजता आम्ही घरी.
हा बाबा रात्री
9 वाजता, बरोबर, पूर्ण निरीक्षण.
म्हणजे एक मिनिट सुद्धा घरात गेले नाही.
हो.
कंटिन्यू 12 वाजेपर्यंत आमच्याजवळ होते. 4 तास कंटिन्यू आमच्याजवळ होते.
घरातून गेली नाही माझी
घरात पण गेले नाही,
तुम्हाला
पाणीच नाही.
पाणी सुद्धा घेतलं नाही.
एवढं दूर आपल्यासाठी आलेले.
मोठे कोण आहेत मग तुमचे?
राम महाराज मोठे.
दोन मोठा आहे, राम आणि श्याम. खूप प्रेम आहे दोघांविषयी माझं खूप.
नाही, प्रेम भरपूर आहे, ते तुमच्यावर चिडचिड करून घेतील.
हा श्याम.
आलं लक्षामध्ये? तर तुम्हाला गुस्सा येणार नाही. त्यांचे होता चिडचिड पण. आलं लक्षामध्ये?
रे बाप.
साक्षर काय नाही.
हा ना, खरं खरं
महाराज ज्योतिषी बघा तुम्ही.
आता तुम्ही ऐकून घेणार, सोडून देणार.
खरे खरे खरे, बरोबर.
आलं का लक्षामध्ये?
वा वा वा.
आता शेवट शांत झाल्यानंतर तू सांग रे काय करायचं, तसंच होईल.
हा खरं.
अशा काही गोष्टी.
बरोबर, वा वा.
फार माझे दोघं भाऊ पण रडून देतो डायरेक्ट मी.
आम्ही
बाबा सांगितले तेच आहे.
अजून त्यांचं एक काम आहे, 2 ते 2.5 महिन्यात सक्सेस होणार आहे.
हो बा.
ते भले काही मोठं काहीतरी आहे, ते होणारच आहे त्यांचं.
होईल होईल, मोठा शब्द आहे तो, अनुभव आहे.
वा वा.
दुसरा काहीतरी साईड बिझनेस आहे का, त्यांचा काहीतरी व्यवहार आहो का, दुसरी काही गाडी बनवायची आहे का, काहीतरी मोठं आहे, ते सक्सेस होणारच आहे.
वा, क्या बात है.
त्यांची लिंक लावलेली आहे दोघं भावांनी.
आगे
आलं लक्षात?
तुमचा आशीर्वाद लोकांचा.
घराचं काम एवढं मोठं आहे, आपलं मजबूत कोणाचं नाही.
त्यांनी केलेलं कष्टाचं फळ आज भेटलेलं आहे.
नाही, काही नाही, काही नाही.
दुश्मन पण तुमच्यावर जळणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
वा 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 वा.
जळू द्यायचं. आपली नीती चांगली तर आपलं फळ भेटणार.
बिलकुल बिलकुल खरे.
तुमच्या बाबाने 2 रुपये कमवले, 1 रुपया देवाला दान केलेला आहे, 1 रुपया साधू संतांना कुठेतरी अन्नदान केलेलं आहे, कुठेतरी गो ब्राह्मणाची गोमातेची सेवा केली, ते फळ आज भेटलेलं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल
अगदी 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 अगदी.
तुमच्या आई वडिलांनी जास्त कष्ट केले, त्या पालन पाल ठेवून तुम्ही आज पुढे आलेले आहेत.
वा.
बिलकुल बिलकुल
आत्मा तुमच्या गावात गण दुश्मन आहे.
बिलकुल.
भरपूर.
आलं लक्षामध्ये?
खरे.
फक्त नाही त्याच्याकडे.
बरोबर.
बिलकुल.
काय मग
आलं लक्षामध्ये?
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
नाही त्याच्याकडे, आपल्याकडे काहीच नाहीये. मी गणू महाराज पुढे जातो, ते लोकांना सहन होत नाही.
सहन होत नाही. बरोबर बरोबर.
खरी गोष्ट, खरी गोष्ट.
खरी गोष्ट.
फक्त मन धन तन.
बरोबर.
आता आमच्या नवरदेवाल्याकडून मी 21,000 रुपये खाल्ले असते.
वा. खरी गोष्ट.
आलं लक्षामध्ये? त्याची पूजापाठ केली, मी नाही दिला गुण, माझा भगवान दिला. हा माझा एक मित्र माझ्या साहेब मला शिकणार आहे, तो त्यांनी अनुभव घेतलेला आहे.
खरे खरे.
बाबा म्हणून लोकांना देतात.
आज त्याला काय अनुभव आला असेल, त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे.
बरोबर बरोबर.
बिलकुल बिलकुल बिलकुल. वा वा वा.
बाबा लोकांना देतात, लोकांना देतात.
अशा गोष्टी असतात.
अहो तुम्ही बाबांचेच अवतार आहेत साक्षात.
अगदी अगदी अगदी.
आणि बाबांची मोठी म्हणे, जय म्हणे जैसा भाव तया तैसा अनुभव.
तैसा
काही विषय नाही. वा वा वा.
मी तरी तुम्हाला भेटायला येईल आणि काही इकडे कधी पण आले तर
बिलकुल.
नक्की नक्की
भेटायला हक्काने यायचं.
अगदी 100% बाबा.
नक्की नक्की नक्की.
काही पण सेवा लागली तर बिनधास्त यायचं.
वा वा
अगदी बाबा.
आल्याशिवाय तुमच्या सेवेला आम्ही हजर आहे.
वा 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 वा.
आमचा आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी.
नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल. वा वा.
आशीर्वादच पाहिजे बाबा तुमचा बस.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
कल्याण सुखी भव. दोघं परिवार, आई बाप्पा सर्वजण सुखी राहो, हाच आमचा आशीर्वाद.